नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळेजण? तर काल तुम्हाला मी जे प्रॉमिस केलं होतं की आज आपण एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत, तर त्याचा मेन विषय आहे हा हे स्टोअर. हे माझ्या पाठीमागे जे तुम्हाला स्टोअर दिसतंय हे ग्रोसरी स्टोअर आहे. तर ग्रोसरी स्टोअर म्हणजे तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत छोट्या मोठ्या, त्या सगळ्या गोष्टी इथे भेटतात. भाजीपाल्यापासनं ब्रेड, दूध वगैरे. तर या स्टोअरविषयी बोलणार आहोत आपण. या स्टोअरमध्ये एक 10 दिवसाखाली एक घटना घडली होती एका भारतीय मुलासोबत. तर त्याच्यासोबत काय झालं होतं आणि त्याचे काय परिणाम वगैरे होऊ शकतात त्याच्याविषयी मी आज तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे. तर त्याच्या अगोदर मी काय करतो, तुम्हाला स्टोअरमध्ये जाऊन तिथे स्टोअर कसा आहे आणि तिथे कशी सिस्टम वगैरे आहे, कसं काय वस्तू ठेवलेल्या आहेत, अगोदर ते एक 10-15 सेकंद तुम्हाला दाखवतो आणि ते बघितल्याच्या नंतर मग तुमच्या लक्षात येईल पुढच्या स्टोरीचं. तर चला मग आतमध्ये जाऊन तुम्हाला थोडंसं दाखवतो. तर हे स्टोअर आहे, इथे हे असे सगळ्या प्रकारच्या वस्तू आपल्याला भेटतात. सर्व काही पॅकेजिंग केलेलं असतं, ॲपल्स वगैरे, फ्रूट्स. आज शनिवार असल्यामुळे थोडी जास्त गर्दी आहे, जनरली एवढी गर्दी नसते इकडे. हे बघा, हे भेंडी आहे आपली, हे अद्रक आहे. तर हे अशा प्रकारे सगळ्या गोष्टी ओपनली ठेवलेल्या असतात. कस्टमरला जे पाहिजे ते यायचं, घ्यायचं आणि आपण काउंटरला पे करून बाहेर जायचं. हे इकडे काउंटर असतात, इकडे येऊन पे करायचं आणि बाहेर जायचं. तर मित्रांनो, मी आता बाहेर आलेलो आहे आणि इकडे गाड्यांचा वगैरे खूप आवाज आहे जास्त, त्याच्यामुळे मी कुठेतरी ओपन एरियामध्ये जातो आणि तिथे जाऊन मग तुम्हाला पुढची स्टोरी सांगतो. तर मित्रांनो, मी आता पार्कमध्ये आलेलो आहे. आज थंडी खूप जास्त आहे, तर टोपी आणि गॉगल घालतो आणि मग त्याच्यानंतर आपण बोलूया. मित्रांनो, स्टोरी अशी आहे, जे तुम्हाला मी स्टोअर दाखवलं नो फ्रिल नावाचं, तर त्या ठिकाणी असे ग्रोसरीज वगैरे सगळं भाजीपाला ह्या त्या गोष्टी जसं तुम्ही पाहिलं त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी भेटतात. आणि वीकेंड असल्यामुळे थोडी गर्दी होती, सगळ्या गोष्टी ओपन होत्या. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मेन उद्देश म्हणजे, तर 10 दिवसाखाली तिथे काय घडलं होतं, एका भारतीय मुलाला पोलिसांनी पकडलं होतं. एक 20-22 वर्षाचा मुलगा असेल, त्याला तिथे पकडलं होतं त्यांनी आणि मग पकडून त्याला गाडीमध्ये टाकून घेऊन गेले ते.
गाडीमध्ये ठेवून त्याला घेऊन गेले. गेल्याच्या नंतर मी सहज तिथे मॅनेजरला, माझ्या ओळखीचा होता, कारण मी तिथे नेहमी नेहमी जातो शॉपिंगला, ते मला ओळखतात. मी त्याला म्हणलं काय झालं, म्हणलं का त्या मुलाला का पकडलं, म्हणलं कशासाठी त्याला घेऊन गेले Police. तर ते म्हणले त्या मुलांनी बॅकपॅकमध्ये काही वस्तू टाकल्या होत्या म्हणले, ज्या वस्तू त्यांनी पे केलं नाही आणि पेमेंट न करता तो तसाच बाहेर गेला आणि त्याला पकडलं. तर कॅनडामध्ये काय आहे मित्रांनो, जरी सगळ्या गोष्टी आपल्याला ओपन दिसल्या, आपल्याला वाटलं मला कोणी बघणार नाही किंवा काही नाही, मी एखादी वस्तू न पे करता तसाच निघून जाईल वगैरे, असं काही नाही मित्रांनो. तर काय असतं, इथे स्टोअरमध्ये सिक्युरिटी लावलेली असतात, कॅमेराज तर सगळीकडे असतातच, पण त्यांचे एका पाठीमागं रूममध्ये काही लोक बसलेले असतात आणि ते लोक तुमच्यावरती नेहमी नजर ठेवतात. त्यांना ज्यांच्यावरती डाऊट आला किंवा हे असं काही करू शकतो वगैरे वाटलं तर त्याच्याकडे ते नजर ठेवून असतात. आणि मग ती चूक त्या मुलाकडनं घडली. अशी घटना जर बाहेर देशात घडली तर त्याचे परिणाम खूप वाईट होतात. तर कॅनडामध्ये याला Shoplifting म्हणतात. Shoplifting म्हणजे तुम्ही स्टोअरमधनं काहीतरी घेऊन जायचं, त्याला पे करायचं नाही वगैरे. कदाचित त्याच्याकडे पैसे वगैरे नसतील, कमी पैसे असतील, काही अडचणी असतील, त्याच्यामुळे त्यांनी ते वस्तू घेतल्या आणि त्याला पे न करता तो तसाच बाहेर निघून जात होता. तर बऱ्याचशा वेळेस काय होतं, फक्त ज्याच्याकडे पैसे नाही किंवा काही अडचण आहे म्हणूनच त्यांनी ती वस्तू घेतली अशाच प्रकारचं काही नाही. काही काही वेळेस आपली मेंटॅलिटी पण असते. काही लोकांकडे पैसे असतात, सगळे काही असतं, पण तरी पण त्यांना एखादी वस्तू फ्रीमध्ये भेटत असेल किंवा चान्स असेल तर आपण ती घ्यावी, असा ॲटिट्यूड असतो काही जणांचा. तर हा ॲटिट्यूड खूप घातक ठरू शकतो. आपल्या होम कंट्रीमध्ये, आपल्या देशामध्ये जर अशी घटना घडली तर आपण ते ॲडजस्टमेंट करू शकतो. लोकल लोक असतात, आपल्या तिथलं सगळं माहिती असते. आपण काही चूक झाली तर आपण दादा, मामा, भाऊ वगैरे करून अशा काही चुका केली तर आपण त्याच्यातून थोडंसं बाहेर येऊ शकतो. अशी काही Police केस वगैरे असं काही होणार नाही. तर ही Shoplifting फक्त बाहेर देशातून आलेले लोकच करतात असं नाही. इथलचे लोकल लोक किंवा ज्यांची परिस्थिती थोडी ठीक नाही ते लोक पण असं करतात. तर असं काही करू नका. तर याला ऑप्शन्स खूप आहेत या कंट्रीमध्ये. हे सगळं करण्याच्या अगोदर दुसऱ्या गोष्टी खूप आहेत, त्या गोष्टीचा अगोदर उपयोग करा, त्याच्यामुळे तुम्हाला ही असं काही करण्याची गरज पडणार नाही किंवा अशी चूक तुमच्याकडनं कधी होणार नाही.
तर ऑप्शन कसे आहेत? इकडे कॅनडामध्ये फूड बँक सिस्टम आहे. फूड बँक सिस्टम आहे इकडे. तर फूड बँक सिस्टम म्हणजे काय की जे लोक परिस्थिती ज्यांची चांगली आहे, जे श्रीमंत आहे, चांगले आहेत, ते काय करतात, स्टोअरमधनं अशा काही वस्तू घेतात आणि फूड बँक संस्थेला ते डोनेशन देतात फ्रीमध्ये, एक दानधर्म केल्यासारखं. आणि मग ही फूड बँक काय करते, जे लोक असे गरीब आहेत, ज्यांच्याकडे पैसे वगैरे नाही आहेत, अशा लोकांना काय करते, ते वस्तू, ते अन्न, जे काय पॅकेज वगैरे जे काय ते ते अशा लोकांना ती मग डोनेट करते. पण मेन प्रॉब्लेम काय मित्रांनो, त्या व्यक्तीचं अशा बाहेर देशामध्ये मग क्रिमिनल रेकॉर्ड बनतं. क्रिमिनल रेकॉर्ड म्हणजे काय असतं की त्याच्या नावाने स्टॅम्प लागतो आयुष्यभरासाठी, किंवा हा गुन्हेगार आहे, याने गुन्हा केला होता. भले तुम्ही किती इनोसेंट असू द्या मित्रांनो, तुमची परिस्थिती असू द्या, तुमचं काही असू द्या, पण इकडे एकदा चूक झाली की ते क्रिमिनल रेकॉर्ड तुमच्या नावाला लागते आणि मग ते क्रिमिनल रेकॉर्ड आयुष्यभर तुमच्या सोबतच राहतं. मग याचे परिणाम काय होतात, तुमचं जे काही एज्युकेशन आहे तुम्ही ते कम्प्लिशन वगैरे केल्याच्या नंतर तुम्हाला जॉबसाठी मग अप्लाय करावं लागतं. आणि मग साहजिक आहे तुम्ही जॉबला अप्लाय केलं की इकडे कॅनडामध्ये कसं असतं किंवा युरोपियन कंट्रीज, अमेरिका, हे सगळीकडे इथे Police व्हेरिफिकेशन होतं किंवा तू कसा आहेस, तुझं कॅरेक्टर वगैरे कसं आहे, तुझ्या नावानं कुठला गुन्हा वगैरे तर नाही ना, चांगलं आहे का सगळं काही. तर असं ते जॉब देणारी जी कंपनी आहे किंवा जो कोणी मालक वगैरे आहे तो Police वगैरे व्हेरिफिकेशन मागतो, Police चेक वगैरे होतं. आणि Police चेकमध्ये जर काही रेकॉर्ड वगैरे तुमच्या नावाने असेल तर मग साहजिकच ती कंपनी, तो मालक, तो काही मग तुम्हाला जॉब देत नाही. तो म्हणतो बाबा क्रिमिनल आणण्यापेक्षा मी दुसरा कोणीतरी बघतो. मग हे खूप भयानक आहे मित्रांनो. जे तुम्ही आयुष्यभर एवढ्या कष्टाने कमवलं, तुमच्या आईवडिलांनी लाखो रुपये खर्च करून तुम्हाला बाहेर देशात पाठवलं आणि अगदी एका छोट्याशा चुकीमुळे सगळं काही उद्ध्वस्त होऊ शकतं. त्या मुलाचं मला खूप वाईट वाटलं त्या दिवशी, रडत होता तो, एक 20-22 वर्षाचा मुलगा होता. म्हटलं आता आपण काय करणार, आपण काय पोलिसांना बोलू शकत नाही किंवा काय करू शकत नाही. आपण काही त्यांना सांगायला गेलं तर ते म्हणतात this is not your job, तुमचं काही याच्याशी संबंध नाही, तुम्ही इकडनं जा म्हणतात.
मग आपण काही करू शकत नाही. भारतामध्ये असं घडलं तर आपण म्हणू शकतो साहेब सोडून द्या, असं करा तसं करा, ऐकतात पण ते लोक. मग इकडे काही ऐकत नाही. ऑफिसर एकदा त्याला कॉल गेला, त्याला बोलवलं, तो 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 त्याचं काम करतो, तो घरी निघून जातो, त्याला काही गरज नाही. जे सिस्टम आहे, रूल्स आहेत, ते फक्त रूल्स फॉलो करतो. तर मित्रांनो, ही स्टोरी सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की अशी छोटीशी चूक करू नका. आणि जो लोक बाहेर देशामध्ये जाणार आहेत, ज्यांचा मुलगा मुलगी किंवा जे स्वतः जाणार आहेत, ते ह्या गोष्टीपासून थोडं सावध राहा. कारण या देशामध्ये सगळं काही ओपन सिस्टम आहे, सगळं काही ग्राहकांना ओपन ठेवलेलं असतं. आणि काही लालची लोकांना किंवा परिस्थितीमुळे त्यांना असं वाटतं की आपण हे इझिली करू शकतो, पण पकडले जाणार हे मात्र नक्की आहे. त्याच्यामुळे असं काही करू नका, प्रामाणिकपणे राहा. एक महत्त्वाची माहिती होती, मला वाटलं तुमच्यासोबत सांगावी, तुम्हाला शेअर करावी, म्हणून मी आलो एवढ्या थंडीमध्ये. तुम्हाला प्रॉमिस केलं होतं आणि ते प्रॉमिस ठेवणं गरजेचं आहे. आता माझे हात असे शेक व्हायला लागलेत, कदाचित कॅमेरा थोडासा हल्ल्यासारखं वाटत असेल तुम्हाला. डोळे पण ड्राय झालेत माझे, नाक ओठ एकदम असं रोबोटसारखं वाटतंय मला, कारण माझे गाल वगैरे आता काही हलायला तयार नाहीत. चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच काही चांगली माहिती वगैरे घेऊन. हा महत्त्वाचा टॉपिक होता म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. आणि हे बघा इकडे इकडे काय आहे बघा, हे बघा इथे पक्षी आहेत. कॅमेरा लय शेक व्हायलाय. हे बघा इथे पक्षी आहेत. हा कॅनडा गूस नावाचा पक्षी आहे आपला. हा जसं ते आपल्या इंडियामध्ये लांडोरी असते, मोर आणि लांडोरी, हा लांडोरी सारखा पक्षी असतो. कॅनडात हा सर्वत्र असतो. असे काहीतरी गवत वगैरे खायलेत ते. चला मित्रांनो, मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मजेत राहा, आनंदी राहा, सुखी राहा, काही टेन्शन घेऊ नका. आणि विशेष म्हणजे कोणाला टेन्शन देऊ नका. आणि जर कोणी टेन्शन देत असेल तर त्याला सांगा, बाबा असं काही करू नको, तू पण मजेत राहा, मला पण मजेत राहू दे. चला मग हा, मला खूप थंडी वाजते आता. हे बघा माझा हात एकदम लाल झालेला आहे. भारतीय माणूस, मराठवाड्यातला काळा कुळा माणूस, पण हे बघा सगळं असं लाल भडक झालो मी. ओके, चलतो मी घरी आता. तर घरी जाऊन चहा पाणी काहीतरी करणं गरजेचं आहे. अक्षरशः माझे डोळे हे बघा असे लाल होत चालले, सगळा चेहरा वगैरे लाल व्हायलाय. ओके चला, स्टाईल मारण्याची प्रयत्न करतोय थोडं थोडं, बघूया आपल्याला जमतं का. आतापर्यंत तर कधी जमलं नाही. सिम्पल लिव्हिंग, सिम्प्लिसिटी याच्यातच माझं सगळं आतापर्यंत आयुष्य गेलंय. दिखावा करण्यात काही अर्थ नाही मित्रांनो. तुम्ही जसे आहात साधे भोळे सिंपल तसेच राहा, मजेत राहा, काळजी घ्या. पुन्हा भेटूया. एवढ्या पार्कमध्ये कोणीच आलं नाही, सिटीमध्ये सगळे लोक घरी बसलेत, मी एकटाच आलो होतो. एक माणूस आला आहे बघा, कुत्र्याला घेऊन आलेला आहे, कुत्र्याला घेऊन आले चालवण्यासाठी. चला तर मग भेटूया. ओके, काळजी घ्या, मजेत राहा. Okay, bye bye.